मस्त चमचमीत रेस्टॉरंट स्टाईल दम आलू करायला एकदम सोपे, इतके मस्त होतात ना, खरंच सांगते. आणि हो, खूप काही पसारा याला लागतही नाही. साधे सोपे बेसिक मसाले वापरून हे दम आलू केलेले आहे बरं का, आणि एकदम सुटसुटीत पद्धतीने सांगितले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण करतोय रेस्टॉरंट स्टाईल दम आलू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण दम आलूसाठी टोमॅटोची प्युरी करून घेऊ. त्यासाठी मी या ठिकाणी मध्यम आकाराचे 2 लालसर टमाटे घेतले आहे. ते असे जाडसर कापून घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घालायच्या, छान अशी प्युरी तयार करून घ्यायची. त्यानंतर मी दम आलूचे छोट्या आकाराचे बटाटे घेतले, त्यांना छान असे उकडून घेतले, त्याचे साल काढून घेतले. आता आपण प्रत्येक बटाट्याला अशा पद्धतीने होल पाडून घ्यायचे, जेणेकरून आपला मसाला त्या बटाट्यामध्ये छान मुरला जाईल. आता मी सुरीने अशा पद्धतीने होल पाडून घेते. तुम्ही टूथपिक किंवा आपले काटेचा चमचा असतो त्याने सुद्धा होल पाडू शकता. आता सर्व बटाट्यांना आपण अशाच पद्धतीने होल पाडून घेऊ. आता कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल घालायचं. तेल आपल्याला छान असे कडकडीत तापवून घ्यायचे. तेल छान कडकडीत तापले की त्यामध्ये घालायचे 1 टीस्पून जिरे घालायचे. जिरे छान असे फुलले की तमालपत्र घालायचं. आता जिरे आणि तमालपत्र चांगले परतल्या गेल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला 2 मोठे कांदे घालायचे. कांदा आपल्याला बारीक चिरून घाला, म्हणजे हा कांदा पटकन परतला जातो. आता कांदा आपल्याला साधारण अर्धा मिनिटासाठी छान परतवून घ्यायचा आहे. तर एकाच मिनिटानंतर बघा कांदा छान असा मऊ पडलेला आहे. अजून आपल्याला हा कांदा साधारण 2 मिनिट सोनेरी होईपर्यंत आपण हा कांदा परतवून घेऊया. तर 2 मिनिटानंतर बघा कांदा छान असा सोनेरी रंगावर आला आहे. आता यामध्ये आपण जी तयार केलेली टोमॅटोची प्युरी होती ती आपण यामध्ये घालूया आणि टोमॅटोची प्युरी कांद्यासोबत छान परतवून घेऊया. आता बघा टोमॅटोची प्युरीला छान असे तेल सुटते, छान असे परतल्या जाते. कांदा आणि टोमॅटो हा छान असा परतला जातोय. आता आपल्याला यामध्ये घालायचे काही सुके मसाले. तर सर्वात पहिले घालूया आपण 1 चमचा मिरची पावडर, किंवा मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. त्यानंतर 1 चमचा घालायचा किचन किंग मसाला. किचन किंग मसाला घातल्यानंतर 1 चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, किंवा तुम्ही साठवणीतला जो मसाला असतो आपला घरातला तो सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता मसाले घातले, मसाले छान आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आता या कांद्या आणि टोमॅटोच्या प्युरीमध्ये मसाले आपले छान परतले गेले, छान असे तेल सुद्धा सुटले. आता मसाले करपू नये यासाठी आपण यामध्ये घालूया साधारण 2 ते 3 चमचे पाणी घालूया आणि मसाले आपल्याला या कांद्या आणि टोमॅटोच्या प्युरीमध्ये छान शिजवून घ्यायचे आहे.
तर साधारण 1 मिनिटभर आपण हे मसाले छान असे परतवून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे दम आलू. तर दम आलू घालायचे आणि हे दम आलू आपल्याला या मसाल्यामध्ये छान असे परतवून घ्यायचे. खूप जास्त आपल्याला हलवायचे नाही, नाहीतर दम आलू हे तुटू शकतात. त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला हे दम आलू या मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. आता दम आलू आपण या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेतले. आता आपल्याला हा मसाला आणि दम आलू साधारण 1 मिनिटभर छान असे शिजवून घ्यायचे. आता दम आलू मसाल्यामध्ये छान असे शिजवून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप किंवा 1 कप पाणी घालायचं आहे. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुम्हाला ग्रेव्ही कशी घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्तही करू शकता. मी यामध्ये 1 कप भर पाणी घातलं. आता पाणी घालून या दम आलूला छान अशी उकळी काढून घेऊया. साधारण मिनिटभर आपण मंद गॅसवर या दम आलूला छान अशी उकळी काढून घेऊया. तर मिनिटभरातच आपले दम आलू छान असे उकळले, छान असा रंगसुद्धा आला आहे, दाटसरपणा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी अशी बारीक हातावर चोळून घ्यायची, ती यामध्ये आपल्याला घालायची. कसुरी मेथीमुळे दम आलूला छान असा रेस्टॉरंट स्टाईल चव येते, छान असे दाटसर होतात, छान दाटसर झालेले आहेत, उकळीसुद्धा छान आलेली आहेत. आता हे छान आपण मिक्स करून घेतले. आता याला आपण अर्ध्या मिनिटासाठी बारीक गॅसवर अशाच पद्धतीने उकळून द्यायचे. तर अर्ध्या मिनिटानंतर बघा दम आलू छान असे दाटसर झाले, त्याची ग्रेव्हीसुद्धा एकसंध झालेली आहे, तेलसुद्धा छान सुटलेले आहेत. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूया. आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर या दम आलूमध्ये छान मिक्स करून घ्यायची. यापेक्षा खूप जास्त घट्ट ग्रेव्ही ठेवू नका, नाहीतर दम आलू खूप असे कोरडे होतील, असे ओलसर ठेवा. आता आपण हे दम आलू सर्व करूया. तर अशा प्रकारे आज आपण मस्त रेस्टॉरंट स्टाईल दम आलू कसे करायचे ते बघितले. एकदम सुटसुटीत पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी सांगितली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला व करायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.